नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट आणि पौष्टिक अशी कोबीची पचडी किंवा कोबीचे सॅलड. अगदी पौष्टिक असे ही पचडी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे एक कोबी घेतलेला आहे. हा कोबी 300 ते 350 ग्रॅम आहे. तर आपल्याला हा धुवायचा नाही, याच्यावरचे जे अशा प्रकारचे साल असते ती काढून टाकायची आहे. म्हणजेच आपल्याला कोबी धुण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यानंतर आपल्या घरात अशा प्रकारची खिसणी उपलब्ध असते. तर आपण जो कोबी खिसणार आहे तो मीडियम असा खिसून घेऊया, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही, मीडियम असा हा कोबी आपण खिसून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कोबी खिसून घेऊ शकता. तर मी इथे मीडियम साईजचा म्हणजेच अशा प्रकारचा कोबी खिसून घेतलेला आहे. चला तर आता आपण संपूर्ण कोबी खिसून घेऊया. तर इथे मी संपूर्ण कोबी अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. आता हा कोबी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे खोलगट बाउल घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये हा सर्व कोबी काढून घेऊया. कोबी आपण या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे हे मीडियम असेच कुटून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही आणि जास्त मोठाही नाही. 2 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकूया. त्यानंतर मी ते 1 चमचा मीठ टाकत आहे किंवा चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर टाकायचं आहे थोडीशी साखर, थोडासा गोडव्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप करा. आता आपण यामध्ये टाकूया बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि आता हे सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया. तर कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे साखर आणि मीठ यामध्ये पटकन असे विरघळून जाते. कोबी हा अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी तसेच फायबर आणि कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे कोबीच्या पचडीचा किंवा कोबीची कोशिंबीरचा वापर जेवणामध्ये अवश्य करा. खूप हेल्दी आणि छान अशी ही कोबीची पचडी आहे, पौष्टिक देखील आहे. तर इथे छान असं आपण ही कोबी मिक्स करून घेतला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत तडका. चला तडक्याची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर मी इथे 1.5 पळी तेल यामध्ये वापरत आहे.
तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया राई म्हणजेच मोहरी. 2 चमचे मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे हिंग. हिंग टाकून झाल्यानंतर आता यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. छान असं हिरवी मिरची आणि कढीपत्ता तळल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे हळद. 1 चमचा यामध्ये मी हळद टाकलेली आहे. तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपला तडका रेडी झालेला आहे. चला तर मग हा तडका आता आपण कोबीवरती टाकून घेऊया. सर्व तडका असा कोबीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कोबी घ्यायचा आणि त्याने कढई पुसून घ्यायची, म्हणजे आपला तडका काहीच वाया जाणार नाही. आता हा सर्व तडका या कोबीमध्ये एकजीव असा मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही कोबीची पचडी अतिशय चविष्ट आहे आणि झटपट देखील तयार होते आणि खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे. वजन कमी करण्यासाठी देखील ही पचडी खूप फायदेशीर ठरते आणि यामध्ये खूप सारे पोषक तत्व देखील आहेत. तर इथे पचडी छान अशी आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लिंबाचा रस. तर मी इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि त्याचा रस यामध्ये टाकते. लिंबामुळे याला खूप छान आणि चविष्ट अशी टेस्ट लागते. लिंबू टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. तर इथे रेडी आहे आपली झटपट अशी कोबीची पचडी किंवा कोबीचे सॅलड. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये.